Kolhapur विमानतळावर आज यात्री सेवा दिवस साजरा झाला. गेल्या 4 वर्षात Kolhapur विमानतळाचा वेगानं विकास झाला असून हवाई प्रवाशांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. अशावेळी आज Kolhapur विमानतळावर आलेल्या प्रवाशांना एक सुखद अनुभव मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून केंद्र सरकारनं सेवा पंधरवडा जाहीर केलाय. त्याचाच एक भाग म्हणून आज Kolhapur विमानतळावर यात्री सेवा दिवस साजरा झाला. विमानतळावर येणाऱ्या सर्व प्रवाशांचं पारंपरिक पद्धतीनं टिळा लावून आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी विमानतळाच्या आगमन हॉलमध्ये पारंपरिक लोकनृत्यांचं सादरीकरण झालं. त्यामुळं Kolhapur आत आलेले प्रवासी खुश झाले. तर एक पेड माँ के नाम या अंतर्गत विमानतळ परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. Kolhapur विमानतळावर झालेल्या रक्तदान शिबिरात सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन सुमारे 100 बाटल्या रक्त संकलित केलं. तर विमानतळावर आरोग्य शिबिरही आयोजित केलं होतं. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा आणि चित्रकला स्पर्धा झाली. तर 10वी आणि 12वीच्या काही विद्यार्थ्यांना विमानतळ परिसराची सहल घडवून इथलं कामकाज कसं चालतं याची माहिती देण्यात आली. Kolhapur सह देशभरातील सर्वच विमानतळांवर आज यात्री सेवा दिवस साजरा झाला.